तुम्ही लोक तुम्ही लोक बाकी सगळं बोला.
है ना, आहे ना. अ, भाई, एकंदरीत आपण बाप्पाच्या दर्शनाला आहे, तर बाप्पाची मूर्ती पाहून आपल्याला कसं वाटतंय? मंदिरासंदर्भात आपण काय माहिती सांगा?
मी वीस वर्ष झाले इथे येतो. हा तो विभाग आहे. माझ्या आयुष्याची पहिली निवडणूक मी इथून लढलो आणि या सगळ्या बाप्पाच्या आशीर्वादाने, ह्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे मी इथला आमदार होतो. आणि खेतवाडीमध्ये पस्तीस वर्षानंतर काँग्रेस जिंकली होती. मला मतदान करणारे फक्त काँग्रेसचे वाले नव्हते, शिवसेनेवाले होते, सगळ्या पक्षातले, सगळ्या जाती धर्माचे लोक, लोकांनी मला मदत केली आणि मी रेकॉर्ड मताने निवडून आलो होतो. आणि म्हणून मी कुठेही जरी असलो, या विशेषतः गणेशोत्सव जेव्हा आपला असतो त्यावेळेला खेतवाडीमध्ये एक दिवस ठरलेला असतो. <clears throat> अगदी बारा गल्लीपासून सुरू होऊन इकडे ह्या ही चौथी क्रॉस लेन आहे, ह्या सगळ्या लेन आणि इथलं वैभव, जे गणपतीची किंवा गणेश उत्सवाची सुरुवात जी झाली लोकमान्य टिळकांनी ह्या गिरगावामधूनच केली, घरातला गणपती सार्वजनिक करून इंग्रजांच्या काळामध्ये. परंतु ते कल्चर, ती संस्कृती कुणी जर जपली असेल तर आमच्या खेतवाडीने जपली. तुम्ही जर बघितलं तर आता हे ही सगळी यंगस्टर मुलं वर्ल्ड कपमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी हा दोन मिनिटाचा देखावा पण पूर्ण जगामध्ये गेला, ही कल्पकता ह्या सगळ्या तरुणांकडे आहे आणि मला त्या गोष्टीचा फार आनंद होतो. म्हणजे मी काही मुलं ती बघितली ते म्हणजे वीस वर्षापूर्वी ती एवढीच असतील, आता ती एवढी मोठी झाली आणि ते इतकं छान इतकं छान सगळं करतात आहेत.
Yes yes right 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 पण आज पण विसरले नाही ते.
आणि माझं एक ज्याला म्हणतो मी फक्त राजकीयदृष्ट्या मी कधीही कुठे वावरलो नाही, तुम्हालाही माहिती आहे, मीडियामधलं लोकांनाही माहिती आहे, मी माझा कनेक्ट आहे, माझे ऋणानुबंध आहेत आणि मला ते फार मी जपतो त्या गोष्टीला. आणि म्हणून खेतवाडीची शान कुछ और है. म्हणजे तुम्ही अख्ख्या मुंबईमध्ये कुठेही जरी गेला तरी मोठे मोठे गणपती, त्यांचं मोठं मोठं हे सगळं तुम्ही ऐकलं असेल, पण खेतवाडीचं वैशिष्ट्य आणि खेतवाडी हटके खेतवाडी.
भाई, एकूणच गणेश भक्तांना काही संदेश देऊ इच्छिता आपण खेतवाडीचे गणेश सर्व भक्त?
नक्कीच मी यावेळेला आणखीन गोष्ट बघितली ती असे अनेक सामाजिक संदेश पूर्वी दिले जात होते, आताही दिले जातात आहेत. आणि एवढं मात्र नक्की की बाप्पाने आपल्या सगळ्यांना बुद्धी दिली आहे. या बुद्धीचा वापर करून या महाराष्ट्राची जी धुळदाण आज उडालेली आहे, सांस्कृतिकदृष्ट्या, कायद्याच्या दृष्टीने आणि इतर सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्राकडे अख्खा देश फार अभिमानाने आणि आशेने पाहायचा यापूर्वी, असा महाराष्ट्राचा लौकिक, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, शाहू फुले आंबेडकरांची भूमी, आमच्या मातीचा एक वेगळा सुगंध संपूर्ण देशभरामध्ये त्याचा सगळे असे अभिमानाने पाहायचे. गेल्या पाच दहा वर्षामध्ये ह्या महाराष्ट्राची जी इभरत होती, या महाराष्ट्राचा जो लौकिक होता तो धुळीला मिळालेला आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील की महाराष्ट्राचा लौकिक टिकला पाहिजे, महाराष्ट्राचा आज जो अभिमान आहे, स्वाभिमान आहे तो टिकला पाहिजे. ह्या महाराष्ट्राने आपल्या पोटामध्ये देशातल्या सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेतले, छत्रपतीनेही घेतले होतं. हे काही लोक आपल्या स्वार्थासाठी वेगळं सांगतात ते सोडून द्या, असं नव्हतं. छत्रपती पहिले पहिला माणूस असेल की त्याने अठरा पगड जातींना बरोबर घेऊन त्यावेळेला पावणे चारशे वर्षापूर्वी त्यांनी ज्या वेळेला अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय, लोकशाही, प्रधानमंडळ म्हणजे काय, लोकशाही, त्या आमच्या महामानवाने आणि त्या आमच्या महायोगी योग त्यांना आम्ही विश्वामधला एक मोठा योद्धा जगाने मान्य केलेला, त्या विभूतीने आपल्याला जाऊ दाखवून दिले आणि ते टिकलं पाहिजे, म्हणजे आम्ही सगळे टिकू अशा दृष्टीने येणाऱ्या निवडणुकीत हे करा, मतदान करा.
Thank you sir.
तर गणेशोत्सवाची परंपरा ही अतिप्राचीन आहे. पूर्वी प्रत्येक घरात घरगुती गणपती हे सर्व कार्य पूजन करायचे. लोकमान्यांनी लो गणेशोत्सवाला सार्वजनिक करून एक सामाजिक आणि एक राष्ट्रीय उद्देश दिला. स्वतंत्रताच्या नंतर आम्ही मुंबईत गणेशोत्सव हा मोठ्या उल्हासाने साजरा करतो. मागच्या दहा पंधरा वर्षापासून एक प्रचलन बघितलं आहे की सर्व लोक लालबागच्या मंडळाला भरपूर भेट देतात. सेलिब्रिटी येतात, व्ही आय पी येतात आणि लोकांची गर्दी एवढी लालबागाच्या राजाच्या दर्शनासाठी येतात. एक विचार त्यात येतो की सर्व मंडळात एकच गणपती, सर्व घरात एकच गणपती, मग लालबागच्या राजात एवढी गर्दी का? तर एक लालबागच्या राजाने आपल्या मार्केटिंग आणि सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून आपल्या इकडे भरपूर गर्दी केली आणि त्यानंतर तिकडे जाणारे भाविकांबरोबर जे ग गैरवर्तणूक होतात, धक्काबुक्की होते, त्यांची इन्सल्ट होते, ते बघून खूप वाईट वाटतं. आणि त्या बघून त्यानंतर आपल्याला असं वाटतं एक आवाहन करायला पाहिजे की प्रत्येक मंडळात गणपती आहेत, तिकडेही जाऊन तुम्ही चांगले दर्शन करून घेता, पण लालबागच्या राजात एवढी गर्दी करून, एवढं इन्सल्ट, एवढं अपमान सहून पण लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी एवढी गर्दी लावता, हे प्रचलन, हे चलन बंद करायला पाहिजे. प्रत्येक आता मुंबईत प्रत्येक मंडळ चांगला देखावा, चांगली मूर्ती सर्व व्यवस्थित करतो, तरी फक्त सेलिब्रिटी लालबागला जातात, व्ही आय पी लालबागला जातात, तर त्यासाठी लालबागमध्ये गर्दी का करावी? आणि जेव्हा एक व्ही आय पी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जातो तर ते पंधरा मिनटं खातो आणि लालबागच्या राजाच्या मुखदर्शनासाठी एका सेकंदात एक भाविक जातो, म्हणजे एका मिनिटात साठ लोक. त्याप्रमाणे तुम्ही हिशोब करणार की त्या पंधरा मिनिटात कित्येक लोक थांबतात आणि त्यांना त्यांची हालत होते. तर हे व्ही आय पी बघून, सेलिब्रिटी बघून फक्त लालबागच्या राजाच्यासाठी जाणार. आणि तसंही आता तर मस मस्करीमध्ये लोक बोलायला लागले की लालबागचा राजा हा जिओचा राजा झाला. रिलायन्सचे अंबानी कुटुंबाचे वाढते त्याच्यात लक्ष बघून आता असं वाटतंय की हा पण काय एक मार्केटिंगचा आणि बिझनेसचा मोठा धंदा नाही होणार. त्याप्रमाणे एक आव्हान आहे प्रत्येक गणेश भक्तांना की तुम्ही आपल्या गणेश मंडळात दर्शन देऊन आपल्या इकडे चांगले देखावे करून, मूर्ती करून आपल्या मंडळाला मोठा करावा, लालबागच्या राजाला का मोठा करावा? तर हे पुढच्या वर्षी मला अशी अपेक्षा आणि आशा आहे की लालबागच्या राजात गर्दी न करून अख्ख्या मुंबईत आपापल्या मंडळात सर्व आपले दर्शन करणार, चांगले देखावे करणार आणि गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करणार. धन्यवाद.